तर मंडळी आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मस्त वातावरण वाटतं. पाऊस पण कमी झालो, पाऊस सध्या नाही, मस्त वातावरण वाटतं. तर आज आपण कुर्ल्यांसाठी डबो लावूसाठी जातो आणि मी आता चाललो आहे व्हाळावरती. तर आम्ही आता चाललो, आई पुढे गेली आहे. कुर्ले पकडूसाठी आम्ही डब्बो लावतो. तुमका मी दाखवते कशा प्रकारे आम्ही डब्बो लावतो होतो. तर आता आपण व्हाळावर जाऊया. ही आमची पांदन हे बघा, ही घराकडची जावची आमची वाट, मस्त वाटतं. हे बघा, आमच्याकडे बऱ्यापैकी भात वगैरे कापून झालेली आहे सगळ्यांची. बघा एकदम वातावरण एकदम मस्त वाटतं, मस्त व्ह्यू आहे. तर आता आम्ही व्हाळावर चालला, चला चला. तर आता आम्ही व्हाळार जाऊ किलो. हे बघा इथून व्हाळार जाऊ वाट असा आणि ह्यो आमचो व्हाळ असा.
एका गवाळी म्हणतो.
तर ही आमची गवाळी हा. पण कसा प्रत्येक ठिकाणी कोकणात ना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागाक एक नाव असतं. तर या ठिकाणाक ना राटकोण म्हटलं आता. म्हणजे पूर्वी हयसर पाणी वगैरे अडवायचे मे महिन्याच्या टायमिंगला आणि लाटेन पाणी काढायचे, म्हणून ताका हयसर राटकोण म्हणतात. तर आम्ही थंयसर इलो. आता हयसरल्या कोंडीत डबो लावचो कुर्ल्यांसाठी. तुमकां मी डबो दाखवतोय, डबो दाखवतो. ह्याच्यात घाण हा, म्हणजे कोंबडी कापलेल्याचा आतडा, तर आम्ही डब्यात टाकतलो. आणि ह्या साईडने डब्याक कुर्ले वगैरे काढण्यासाठी आम्ही जागा ठेवलं आणि डब्यात ह्या साईडने कुर्ले जातले. बघ ह्या साईडने आतमध्ये जातले. आणि ह्यो डबो आता आम्ही पाण्यात ठेवतलो. आणि उद्या रविवार हा, मग आज रात्रभर पाण्यात ठेवतलो तेका आणि मग उद्या सकाळीच येऊन काढतलो.
तर आता ह्यो आम्ही पाण्यात ठेवतो, पाण्यात डुबवतो आणि ह्यो उद्या सकाळी आम्ही काढतो. म्हणजे एक दिवस पूर्ण पाण्यात ठेवतलो, म्हणजे त्याच्यात रात्रीचे म्हणजे कुर्ले वगैरे बाहेर पडतात ते जातले आतमध्ये. ह्याच्यात कोणी ठेवणार होय?
पुढे ठेव. हा ठेव, लांब पुढे ठेव.
आतमध्ये टाकते कोणी.
हळू ठेव. हा ठेव.
रशी काय बांधायची?
बांध, घेऊ बांध, पुढ्यात बांधते. वाय बांधून ठेव फक्त. तोंड तडे करू होय होतं त्याचा असा ते आता.
शिरव.
आणि वर एक दगड ठेव. ठेव पुढे, घसरून ठेव पुढे, लांब पुढे. हां बस, जाऊ दे, येतले. एक दगड ठेव.
तर आमचं आता डबो लावून झालेलो. आता आम्ही उद्या सकाळी येतो, उद्या रविवार हा, म्हणजे उद्या कुर्ले आमका खाऊक भेटतले. तर आता आम्ही जातो. चला आता आपण उद्या बाकीचा व्हिडिओ आपण उद्या कव्हर करूया. चला आम्ही जातो. तर मंडळी आता आपली सकाळ झालेली आहे आणि आता आपण कुर्ल्यांचा डबो काढू जातो. तर आता आपण वाहार जाऊया, बघूया आपण किती कुर्ले गावले ते. चला जाता होता. आता ऊन वगैरे पडला आणि आज थंडी वगैरे होती, आपल्याकडे थंडी भरपूर पडली. आता आता आम्ही जातो. थंडी म्हणजे भरपूर म्हणजे बरीच थंडी अजून आहे बघ. आता इकडे ना बघ, याच्यावर अजून दव बिव पडलो आहे बरोच. वाटेर सगळीकडे दव हा, दव उडाक नाही. आता ऊन जरा जरा पडला, जरा जरा पडला, तर आता तो सगळा उडतलो दव. असा चलाक गेला ना पूर्ण पाय भिजतले. म्हणजे आता मी कुर्ल्यांचो डबो काढूक पुन्हा वाहार येलो. आता मी डबो काढतोय आणि बघतोय किती कुर्ले गावले ते. आज थंडी पण भरपूर होती, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला आपल्या घेऊन.
पाणी एकदम क्लिअर वाटतं.
सोड आणि वर.
मीच गाठ मारले ती माका सोडून. अरे यार, डायरेक्ट खेचू काय? बघ बघ, अजून एक कुर्ली पळाले. हे बघ, अजून एक कुर्ली पळाले. आई.
पकड.
खालती बारीक मी ना.
पकड. आता धर, घेत एका धर कडणी. काय काय माहिती. ये उकल वडीच घेऊन चल.
पाणी कमी करतोय.
नाही काय तू.
असंच तर. जास्त किती आहेत का माहित नाही, पण आता तिथून दोन कुर्ले गेले, पहिले बाहेर होते ते. जास्त आवाज येतो. चला, आता आपण किती कुर्ले गावले ते बघूया. डब्यात तर कुर्ले असत. असं बंद कर, बंद कर जरा. रीलसाठी असं एक बन.
या.
जास्त नाही आज.
असंच पण मग तुम्ही हा मोठी, लय मोठी या पुढे होती. तू दगड काढले का तो काढ. थांब.
तर मंडळी, आता आपले कुर्ले पकडून झालेले आहेत. हे बघा, आपल्या 10-12 डब्यात कुर्ले भेटले. हे बघा, जास्त आमका मेहनत नाही लागली, फक्त आमका काय डब्बो लावूचो होतो पाण्यात आणून आणि त्याच्यात आपण फक्त आतडी टाकलं. हे बघा, 10-12 कुर्ले भेटले. आणि हे बघा, हे केवढी मोठी कुर्ली भेटली ती बघा. हे बघा, ही साईज बघा केवढी मोठी आहे. बघा, असे आपल्याला 10-12 टोटल कुर्ले भेटलेले आहेत. तर आता आम्ही कुर्ले घेऊन चाललो, आता बनवचे आहेत परत कुर्ले जाऊन आपण. हे बघा.
तर म्हणजे आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Kokan Parivar MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा नक्की कसं होतो व्हिडिओ आजचा. चला आता आम्ही जातो घरा. बंद.